हराळेवाडी येथील श्री परमेश्वर लक्ष्मण हराळे, प्राथमिक शिक्षक यांचे चिरंजीव विवेक परमेश्वर हराळे याने महाराष्ट्र शासनातर्फे घेण्यात आलेल्या एस टी आय परीक्षेमध्ये एक्केचाळीसावा क्रमांक प्राप्त केला असून राज्य विक्री कर निरीक्षकपदी त्याची निवड झाली आहे. विवेक याचे प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद हराळवाडी तर माध्यमिक शिक्षण श्री अमोघ सिद्ध प्रशाला कोरवली येथे झाले आहे. विवेक याने दयानंद शिक्षणशास्त्र महाविद्यालय सोलापूर येथून केमिस्ट्री या विषयातून पदवी उत्तीर्ण केल्यानंतर एम पी एस सीचा अभ्यास करून त्याने एस टी आय हे पद मिळवले आहे. विवेक याच्यासाठी त्याचे ज्येष्ठ भाऊ प्राध्यापक गणपत हराळे, वडील परमेश्वर हराळे, बाळासाहेब हराळे, संतोष हराळे आणि सर्व हराळे परिवाराचे सहकार्य लाभले आहे. त्याच्या या यशाबद्दल दयानंद महाविद्यालयाचे प्राचार्य तथा प्रशासक प्राध्यापक डॉक्टर विजयकुमार उबाळे यांनी अभिनंदन केले आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.